परतीच्या मार्गावर झालेला बसचा अपघात. Good morning guys, welcome to my new blog. आम्ही आज चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. आमची तयारी झाली. आम्ही सकाळी 5 वाजता उठलो आहे. सगळ्यांची आंघोळ पाणी झाली. आता आम्ही निघणार प्रवासाला. तर तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा. चला भेटू.
पण नाही घालायचं.
बघा, सकाळचे 5 वाजत आहेत. आमची गँग पूर्ण रेडी झाली आहे. ओमी पण रेडी आहे, साई पण रेडी आहे.
नाचायला.
ओमी, आपल्याला कुठे जायचं बेटा आज? कुठे जातोय आपण?
गावाला.
कोणत्या गावाला? त्र्यंबकेश्वरला. मग सांगा जा ना, असं आपल्या मित्रांना पण कळायला पाहिजे ना आपण कुठं चाललोय म्हणून. गाईज, आम्ही आता निघालोय घरून. गाडीमध्ये सगळेजण बसलोय.
दोन दिवस काढले बापा गरिबीतून उलट्या मारा झाले माहिती. अशी गरिबी 100 रुपयावर घर भागायला पडेल.
इथून त्र्यंबकेश्वरला जायला रस्ता आहे. त्र्यंबकेश्वर आता इथून 100 किलोमीटर आहे. सकाळ झाली आहे, सकाळचे 7 वाजता आहेत. आज आमची ड्रायव्हिंग चालूच आहेत. सगळे असे सकाळी सकाळी असे चेहरे प्रसन्न झाले सगळ्यांचे. बघा किती सुंदर व्ह्यू तुम्हाला बाहेरून. त्र्यंबकेश्वरच्या जवळ निघालोय आता. किती सुंदर असे पर्वत दिसत आहेत.
तो म्हणत लावायची का?
नाही रे भाऊ, आपल्या आपल्याला तिकडे जाणार आहे.
स्वामी समर्थ केंद्रामध्ये आम्ही आता गाडी लावण्याचा प्रयत्न करतोय.
काढून ठेवतो बुवा.
आम्ही आमची गँग सोबत आलोय मंदिरामध्ये. आता मंदिरात चाललोय.
स्वामींच्या खूप सुंदर अशा 3D paintings येथे लावल्या आहेत, तुम्ही बघू शकता. स्वामींच्या चरण पादुका व स्वामींची भव्य दिव्य अशी प्रतिमा या ठिकाणी मूर्ती स्वरूप तयार केलेली आहे. घरामध्ये देवघर कसे असावे, त्याची रचना कशी असावी, त्यानंतर आपले सण कसे साजरे करावेत याविषयी पूर्णतः माहिती येथे दिलेली आहे. तुम्ही बघू शकतायत. गौरीपूजन वगैरे वगैरे आपले जे सण असतील त्यांच्याविषयी सर्व माहिती या ठिकाणी दिलेली दिसून येत आहे. एक वेळा या आणि बघा. परमपूज्य मोरेदादा यांची प्रतिमा. या बाजूला महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. इथं सर्व सेवेकरी महाप्रसादाचा लाभ घेत असतात. मित्रांनो, आम्ही आता निघालोय त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी. आता बघू किती गर्दी आहे काय. तुम्ही बघत राहा माझा पूर्ण ब्लॉग. इथं गाडी पार्किंग केली आहे मी. आता चाललोय त्र्यंबकेश्वरला दर्शनाला. आईन ते गेलेत पुढे.
कुठे काढू?
हा.
बूट कुठे काढू?
बूट काय घातला तू? काय हो का? मंदिराकडे चाललोय मी आता. ओम दादा, राज आणि चंदनाचा टिळा लावायला लय मजा वाटते मला. चलो, आमची गँग घेऊन आम्ही आता निघालोय घरी. चलो ओमी. दर्शन झालं नाही, पण आम्ही मुखदर्शन घेतले बाहेरून. गर्दी खूप असल्यामुळे सहसा दर्शनाला नंबर लागेल याची शाश्वती वाटत नव्हती, म्हणून रिटर्न चाललोय. ही तिकटावाली लाईन आहे आणि जनरल लाईन अजून त्या साईडला. त्र्यंबकेश्वरच्या जुने महादेव मंदिर आहे इथं. त्या मंदिराचे मी सगळेजण दर्शन घेतो. तुम्ही बघू शकता, खूप जुनं मंदिर आहे आणि इथं मी आता सगळे आलोय आणि दर्शन घेतो. आता आम्ही निघालोय आमच्या घरी. राज आणि ओम काहीतरी बाहेर घेतोय. काय काय घेतलं रे?
पेपर घेतले.
निघालो आता आम्ही तुझ्या मार्गाला. कमल टाका म्हणे लावायला आपण
हा लहान किलो बघ.
रसगुल्ला मिरची काम करू आपण. हा तिखट असते रे बाबा रसगुल्ला, थोडी थोडी तिखट असते. काय पाहिजे? काय साठी गौऱ्या पाहिजे आता? आंब्याची झाड आहे माझ्याकडे. आंब्याच्या काड्या भेटतील का आता? या दिवसात भेटता का? कधी बघितली तू?
कच्चे आंब्याचे झाड आहे, मोडून घेऊन कोणी काजू आपला काजू.
आमची मिसेस आणि पोरं आता ते शेणाच्या गौऱ्या उचलण्यासाठी बाहेर गेले. ओम पण बघतोय, साई पण बघतोय, तिची मम्मी पण गेली. तो बघा राज आणि तिची आंटी कशी गौऱ्या शोधत फिरते. खासामध्ये दिसतायत. ओम्या सायामध्ये या बेटा.
चाल राजमध्ये
हे बघा कसे आंब्या रस्त्यामध्ये येत असताना एक बस दुर्घटना झालेली दिसून आली. बस पूर्णतः डॅमेज झालेली दिसून येते. गाडीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी थांबलो एका ठिकाणी. पोहोचलो आता आम्ही आमच्या घरी वसईला. बघू शकता तुम्ही. काय सांडलंय?
ये बघा.
काय करतो?
आता नको उचलू.
उचलू दे, कुत्र्याला द्यायचंय ना.
तरी ते.
पाणी आणलं का? Good good. प्रवास करून खूप आज दमलोय, त्यामुळे आजचा ब्लॉग इथंच थांबवतो. पुन्हा भेटू, चला बाय.
फिरलो नाही गावात.
तू जाणतोय ना? तू जातो एकटा? एक रोड आणि कुठं?
रोडाने जाय.
आरामाने ये बेटा, का लगेच ये. काय करतोय रे?
काही अभ्यास.
काय अभ्यास बाकी का अजून?